धाराशिव लोकसभेची जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सोडण्यात आलेली आहे. मात्र ही उमेदवारी जाहीर झाल्यानंतर महायुतीतील सुंदोपसुंदी उघड झाली आहे. शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी आक्रमक झालेले आहेत.
महायुतीच्या जागा वाटपात नुकतंच धाराशिव लोकसभेची जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सोडण्यात आलेली आहे. गुरुवारी अजित पवारांच्या पक्षानं भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलंय. मात्र अर्चना पाटील यांच्या उमेदवारीवरनं महायुतीतले मतभेद आता चव्हाट्यावर आलेत. अर्चना पाटील यांच्या उमेदवारीवर शिंदेंच्या नेतृत्वातल्या शिवसेनेनं आक्षेप घेतलाय. धाराशिवमधला महायुतीचा उमेदवार बदलण्याची मागणी पालकमंत्री तानाजी सावंत यांच्या समर्थकांनी केलेली आहे.
जर भाजपला जरी जागा सुटली असती तरी आम्ही एक दिलाने त्या उमेदवाराचं काम केलं असतं. पण आता अशी नामुष्की उरली आहे ज्या आम्ही आतापर्यंत कधीही घड्याळाला मतदान मागितलं नाही. आणि विशेष म्हणजे आम्ही जरी सांगितलं तरी शिवसैनिक आमच्या खालचं मान्य करणार नाही.
शिवसैनिकासाठी काहीतरी कष्ट, शिवसैनिकासाठी काहीतरी ताकद लावायची आणि जनतेसाठी आणि विकासाचं व्हिजन जे तानाजीराव सावंत साहेब यांनी या जिल्ह्यात चालू केलेलं आहे, त्यांच्या त्याच्या त्यासाठी त्यासाठी तानाजीराव सावंत यांच्याच विचाराचा खासदार पाहिजे.
धाराशिव लोकसभा मतदारसंघातल्या शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची नुकतीच एक बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीमध्ये अर्चना पाटील यांच्या उमेदवारीला विरोध करण्यात आला होता. खरं तर युतीच्या जागा वाटपात आजवर धाराशिव लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेकडे होता, पण शिवसेनेतल्या फुटीनंतर राजकीय समीकरणं बदललेली आहेत. एकीकडे उद्धव ठाकरेंनी धाराशिवचे विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिलेली आहे. मात्र शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेला ही जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीसाठी सोडावी लागलेली आहे. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेतल्या इच्छुकांच्या अपेक्षांवर विरजण पडलेलं आहे. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे आणि धाराशिव जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत हे लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी आग्रही होते.
नाही, मी कधी नाकारल्याचा विषय नाही. मी आज महायुतीची उमेदवार म्हणून आपल्या समोर आहे आणि आता आपल्याला पुढचा विकास करायचा आहे. पुढच्या पाच वर्षामध्ये मोदी साहेबांच्या पेसला आपल्या धाराशिव जिल्हा पळवायचा आहे विकासाच्या.
धाराशिव जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये राजकीय हाडवैर आहे, पण अजित पवार महायुतीमध्ये दाखल झाल्यामुळे राजकीय समीकरण बदललेलं आहे. महायुतीच्या जागा वाटपात अजित पवारांनी ही जागा आपल्याकडे खेचून घेतलेली आहे. त्यामुळे स्थानिक शिवसेनेत अस्वस्थता पसरली आहे. अशातच अजित पवारांनी पक्षातील उमेदवार देण्याऐवजी अर्चना पाटील यांना संधी दिलेली आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघात दीर विरुद्ध भावजय असा सामना रंगणार आहे. मात्र या लढाईत अर्चना पाटील यांच्यासाठी शिंदेंच्या नेतृत्वातल्या शिवसेनेचं राजकीय पाठबळ हे महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे आता महायुतीचे नेते धाराशिवचा वाद नेमका कसा सोडवतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. Balaji Nirphal, news eighteen Lokmat, Dharashiv.